1982चा संप. लाखो लोकांचे हात जळाले, आवाज फाटला, पण मालकांनी गिरण्या उघडल्या नाहीत, कारण जमीन सोन्याची दिसायला लागली. कपडा नव्हे, जमीन हा नवीन बिझनेस झाला. मॉल्स, टॉवर्स, प्रोजेक्ट्स, कोटींचा वास येऊ लागला आणि गिरण्या इतिहास झाल्या. ज्यांनी आयुष्यभर तेलाचा वास, धूर, धागे श्वासात घेतले, तेच kamgar गावाकडे पोटासाठी परत गेले. मुंबईने त्यांना यंत्र मानव म्हणून वापरलं आणि रिकाम्या हाताने टाकून दिलं. आणि आज चाळी मोडल्या, प्रोजेक्ट्स उभे राहिले, पण कामगारांच्या खोलींचे पैसे, टक्केवारी, हक्क काहीच पूर्ण नाही. राजकारणी आले, गेले, फोटो काढले, भाषण दिलं, पण कामगारांच्या हातात आजही उद्या बघू एवढंच आलं. गिरण्या बंद पडल्या नाहीत, त्यांना मारलं गेलं, पैशानं, राजकारणानं आणि खोट्या वचनांनी. आज जे चमकदार टॉवर्स बघतोस ना, त्यांच्या पायाखाली अजूनही गिरणी कामगारांच्या अपूर्ण हक्कांची करकरी ऐकू येते.
तुमचं मत काय? खून कोणाचा? राजकारणाचा, मालकांचा की सिस्टीमचा? खाली कॉमेंट करायला विसरू नका, कारण तुमची एक ओळही या अन्यायाची साक्ष आहे.